नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. आणि हरभऱ्याची बीड सुरू झाली, नवीन हरभरा आहे.
एकावन्न, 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 सुक्का आहे. एकावन्न, एकावन्न, चौसष्ट, पैसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर,
चौसष्ट कर, जाऊ द्या.
बघू शकता हा जो माल याची बीड सुरू झाली.
ब्याण्णव, बावन्न सौ, एक, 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 दो, ग्यारह, बारह, पच्चीस, पच्चीस, छब्बीस, तीस, इकतीस, पैंतीस, छत्तीस, चालीस, इकतालीस, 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 बावन, इकतालीस, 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 तीन बार.
बावनशे एक्केचाळीस चालू आहे. बघू शकता बावन्न एक्केचाळीस झालेला आहे. किती कट्टे होतात हे?
हे साडेपाच कट्टे.
साडेपाच कट्टे. कोणता हरभरा आहे?
कोणता आहे रे?
बावन्न एक्केचाळीस.
बावन्न एक्केचाळीस.
बघू शकता माल बावन्न एक्केचाळीस झालेला आहे. बावन्न एक्केचाळीस.
जाती तुम्हाला समजतं, आम्हाला नाही समजत.
बघू शकता एक तर जॅकी असू शकतो, दिग्विजय किंवा जॅकी. नवीन हरभरा आहे. साडेनऊ कट्टे, साडेनऊ कट्ट्याची बीट चालू आहे.
पाच हजार, पाच हजार, पाच हजार, पाच हजार, पाच हजार, पाच, एक, एक, पाच हजार एक,
बघू शकता हा जो माल याची बीट चालू आहे.
पच्चीस,
पच्चीस, छब्बीस, पचास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, अस्सी, एक्क्याऐंशी, पच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, एकावन्न सौ एक, ग्यारह, बारा, पच्चीस, छब्बीस, पचास, एकावन्न, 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 माफ लावलो.
पचास, बावन्न, पंच्याहत्तर, अस्सी, पच्याऐंशी, नव्वद,
किती झाला?
एकावन्न, एकावन्न.
एक्कावन्न एक्कावन्न. आणि काय चालू आहे नवीन चना खालीमध्ये?
सध्या आवक नाही आहे भाऊ.
खालचे भाव काय आहे सध्या?
सध्या हे
हा पाच हजार.
पाच हजार,
आणि वरमध्ये काय करतो सुपर माल समजा त्रेपन्नशे.
त्रेपन्नशे.
बघू शकता खालीमध्ये पाच हजार आणि वरमध्ये
माल बघू आनंदमध्ये आहे ना भाऊ.
आनंद ट्रेडर्स,
बावनशे, त्रेपन्नशे, चोपन्नशे. माल पाहून जसा माल तसा भाव चालतं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
आनंद ट्रेडर्स.